राज्यभरामध्ये बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली असून या परीक्षेमध्ये पारदर्शकता असावी आणि अनुचित प्रकार घडू नये म्हणून महाविद्यालय प्रशासन आणि बोर्डाने विशेष लक्ष दिले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. बघूयात.
सर, आमच्याकडे सर्व परिसर हा सी सी टी व्ही कॅमेऱ्यांनी मॉनिटर केला जातो. ज्या फ्लोअरवर परीक्षा होणार आहेत त्या सगळ्या हॉलमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं नियोजन झालेलं आहे. डी व्ही आरवर आम्ही त्याचं प्रत्यक्ष निरीक्षण करत असणार आहे. त्याच्यानंतर प्रत्येक वर्ग, आमच्याकडे तीन फ्लो तीन वर्ग आहेत ज्यामध्ये मॅक्सिमम संख्या आहे पन्नासची, तिथे दोन इन्व्हिजिलेटर्स असतील. एकाच फ्लोअरवर आम्ही परीक्षा घेत आहोत, त्याच्यामुळे आमचं जे मॉनिटरिंग आहे ते सगळं व्यवस्थित होणार आहे याची आम्हाला संपूर्ण खात्री आहे. टोटल चारशे सोळा विद्यार्थी आमच्या अ, केंद्रावर आज परीक्षा देत आहेत. सगळ्यांना आम्ही फ्रिस्किंगद्वारे आधी सगळं क्लिअर करून आणि चेकिंगद्वारे नंतर वर्गात पाठवलेलं आहे. प्रत्येक फ्लोअरवर आमचे विद्यार्थी, अ, आमचे शिक्षक अ, सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. सीट नंबरपर्यंत पोहोचवण्याची सगळी व्यवस्था अगदी स्मूथली सुरू आहे.